आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि दुःखद बातमी समोर येते नांदेड जिल्ह्यातून. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्याबाबत खूप मोठी बातमी समोर येतात क्षणी अशोक चव्हाण समर्थकांमध्ये आज दुःखाचा डोंगर कोसळला, कारण संपूर्ण खळबळजनक माहोल सुरू झाला चव्हाण समर्थकांमध्ये. कारण जे काही घडलं ते खूप मोठं भयानक होतं आणि व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती आता तुफान व्हायरल होतोय. कारण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या संमेलनामध्ये जे घडलं आणि पुढे जे अशोक चव्हाणांसोबत जे घडलं त्यामुळे आज समर्थकांमध्ये खळबळजनक माहोल सुरू झाला आणि खूप मोठी दुःखद बातमी नांदेड जिल्ह्यातील चालू असलेल्या साहित्यरत्न संमेलनातूनच समोर येते. अशोक चव्हाण राजकारणात अशोक चव्हाण म्हणजे नांदेड आणि नांदेडमध्येच अशोक चव्हाण. अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी शंकरराव चव्हाण आणि कुसुमबाई चव्हाण यांच्या घरात एका बाळाचा जन्म झाला. ते बाळ म्हणजे अशोक शंकरराव चव्हाण. अशोकरावांचा जन्म झाला तेव्हा अशोकराव चव्हाण हे राज्यात आमदार होते. अशोक चव्हाण यांनी दक्षिण मुंबईच्या एस टी शिवायजर शाळेतून शालेय शिक्षण पूर्ण केलं. पुढे त्यांनी सायन्समधून ग्रॅज्युएशन केलं आणि हजारीमल जुमानी कॉलेजमधून बिझनेस मॅनेजमेंटमध्ये मास्टर्स पूर्ण केलं. अशोक चव्हाण अठ्ठावीस वर्षांचे असताना त्यांचे वडील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यामुळे तरुणपणात त्यांनी राजकारण अगदी जवळून अनुभवलं. अशोक चव्हाणांनी सुद्धा त्यांच्या पॉलिटिकल करिअरची सुरुवात पुणे विद्यापीठात विद्यार्थी चळवळीतून एक केली. वयाच्या एकोणतीसव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे सत्याऐंशी साली त्यांना पहिला जॅकपॉट लागला. त्या वर्षी नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लागली होती आणि काँग्रेसनं थेट शंकररावांच्या लेकाला निवडणुकीत उतरवलं. अशोक चव्हाणांची ही पहिली निवडणूक. त्या निवडणुकीत दोन लाख त्र्याऐंशी हजाराच्या आसपास मतं मिळवत त्यांनी विरोधकांचा धुराळा उडवला आणि लोकसभेचे खासदार झाले. पुढे एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभेत आणि एकोणीसशे नव्वदच्या विधानसभेत अशोक चव्हाण आणि पुढे एकोणीसशे एकोणनव्वदच्या मध्ये विधानसभेत अशोक चव्हाणांना डच्चू मिळाला. त्यांना काँग्रेसनं तिकीट दिलं नाही, पण एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांना पुन्हा जॅकपॉट लागला आणि यानंतर अशोक शंकरराव चव्हाण ही गाडी कधीच थांबली नाही. एकोणीसशे ब्याण्णव साली अशोक चव्हाणांना काँग्रेसनं राज्यभर पाठवलं आणि राज्यसभेवर घेतल्यावर ते पुन्हा आमदार झाले. पण यंदा त्यांचं नशीब चमकलं होतं. त्यांना थेट मंत्री केलं आणि वयाच्या चौतीसव्या वर्षी अशोक चव्हाण मंत्री झाले होते. नगर विकास, सार्वजनिक बांधकाम आणि होम अशी तीन खाती त्यांच्याकडे होती. नंतर अशोक चव्हाण यांची घोडदौड सुरू झाली. पुढे दोन हजार तीन दोन हजार चार दरम्यान त्यांनी अनेक मंत्रिपद भूषवली. त्या करिअरचा सोनेरी काळ उजळला दोन हजार आठ साली. त्या साली मुंबईत दहशतवादी हल्ला झाला होता. हल्ल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख फिल्म डिरेक्टर रामगोपाल वर्माला ताज हॉटेलमध्ये पाहणीसाठी घेऊन गेलेल्याचे आरोप झाले. तसेच फोटोही समोर आले. आरोपांच्या फैरीनंतर विलासरावांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. आता कुणाला मुख्यमंत्री करायचा असा प्रश्न काँग्रेस हायकमांडला पडला आणि सोनिया गांधींना एक नाव सुचलं, अशोक शंकरराव चव्हाण. नावावर शिक्कामोर्तब झाला आणि अशोक चव्हाण पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. वर्षी दोन हजार नऊ मध्ये पुन्हा विधानसभा लागली. राज्यात काँग्रेसची सत्ता आली. अशोक चव्हाण दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. पण हा आनंद फार काळ टिकला नाही. अशोक चव्हाणांवर दोन हजार नऊ दहा च्या दरम्यान आदर्श घोटाळ्याचे आरोप झाले. विरोधकांनी इतर प्रेशर दिलं की अशोक चव्हाणांना वर्षभरातच राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर अशोक चव्हाणांवर पक्षांतर्गत जबाबदाऱ्या टाकण्यात आल्या. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान ते महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष राहिले. दोन हजार चौदा साली काँग्रेसचं सरकार गेलं तेव्हा ते आमदार होते.
तर दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीच्या सत्तेत ते पुन्हा मंत्री झाले. पण आता मात्र चव्हाणांनी आपला ट्रॅक बदललाय. गेली सत्तर ते ऐंशी वर्षे चव्हाण कुटुंबाचं काँग्रेसशी नातं होतं. त्या नात्यावर चव्हाणांनी वार करत आता बाहेरची वाट धरली. जन्मापासूनच अशोक चव्हाणांवर काँग्रेसचे संस्कार झालेत, त्यामुळे आता हे नवे संस्कार ते कसो जोपासतील हे पाहण्यासारखं असेल. हे संपूर्ण काही त्यांची हिस्ट्री होती, इतिहास होता, त्यांची कामगिरी होती, त्यांचं कार्यक्षमता होती, त्यांची संपूर्ण कर्तबगारी आपण पाहिली, त्यांचं पॉलिटिकल लाईफ त्यांची संपूर्ण पाहिली. परंतु आता जी सर्वात मोठी धक्कादायक बातमी आणि दुःखद बातमी समोर आली ती म्हणजे नांदेडमधून. नांदेडमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य संमेलन होतं. त्यामध्ये ज्या हेतूने साहित्य संमेलन घेण्यात येत होतं त्या हेतूने डावी बाजू उजवी बाजू असं होतं. त्यामध्ये भाजपाचे बीजेपीचे संपूर्ण पोस्टरवरती नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी दिसली. त्यामुळे तेथे आंदोलन करते जे उभे राहिलेत रावसाहेब दादा पवार हे आंदोलन करते आहेत. त्यांनी उपविभागीय आरक्षण, उपविभाग अंतर्गत आरक्षण हा लढा उभा केला होता आणि आंदोलनामध्ये अशोकराव चव्हाण ज्या वेळेला भाषण करण्यासाठी उभे राहिले त्यावेळेला दादा पवार यांनी आवाज उठवला आणि कसा गैरवापर करून घेताय, कसा गैरफायदा घेताय, राजकीय पोळीसाठी तुम्ही असा खेळ मांडू नका. साहित्यरत्न समाजवादी व्यक्तिवादी ज्यांना ओळखतो त्यांना देखील हे मान्य नाही. साहित्यरत्न, साहित्य पुरस्कार, साहित्य संमेलन घ्या असं त्यांना देखील वाटत नाही. परंतु राजकीय पोळी भाजण्यासाठी एकाचा पैसा एकाचं काम असं करू नका. आरक्षणाचा लढा हा गेली पन्नास वर्षापासून सुरू आहे आणि तो आम्ही चालू ठेवणार. आम्ही आंदोलन करते आहोत, आमचं ते काम आहे. तुम्ही देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना फोन लावा आणि तात्काळ आमची मागणी पूर्ण करायला लावा. आरक्षण विभागा अंतर्गत करण्यासाठीची जी मागणी आहे त्याला पूर्ण करा. यामध्ये अनेक जाती आहेत, त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांच्या या लढ्यामध्ये त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये ते तर पॉलिटिकलच्या आयुष्यभर विरोधामध्येच होते. येथील जे स्थानिक संस्था आहेत, जे काही पॉलिटिकल खेळी आहेत यांच्या ते कायम विरोधामध्ये होते. परंतु यामध्ये संपूर्ण देश सुधारावा, देश विकासाच्या मार्गाने चालावा यासाठी त्यांनी जो लढा उभा केला तो मार्ग त्यांचे विचारसरणी बाजूला ठेवून राजकीय पोळी भाजण्यासाठी मध्ये दुसरे मध्ये घेऊन एक कार्यक्रमाला नाव वेगळं द्यायचं आणि काम वेगळं करायचं असं करू नका. तुम्ही आमची मागणी मान्य करा. अशोकराव चव्हाण यांच्या चालू भाषणामध्ये नांदेडमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या या संमेलनामध्ये झाला राडा. एवढा राडा वाढला की आंदोलकांनी घोषणा द्यायला सुरुवात केल्या. या घोषणा एवढ्या जोरदार होत्या अशोकराव चव्हाण यांना भाषण देखील करता येईना गेलं. भाषण करत असताना त्यांचा आवाज हा दबला गेला आणि आंदोलकांचा आवाज एवढा मोठा होता की त्यामुळे अशोकराव चव्हाण यांचा आवाज हा चालना गेला आणि भर सभेमध्ये, भर भाषणामध्ये, चालू साहित्यरत्न सभेमध्ये अशोक चव्हाण यांचा हा झालेला मोठा अपमान समजावा लागेल. आणि अशोकराव चव्हाण यांच्या समर्थकांमध्ये आज दुःखद चर्चा सुरू आहे. त्यांचा आवडता नेता जो की ज्याने एक काळ महाराष्ट्र गाजवला, राजकारणामध्ये ज्यानं वर्चस्व स्थापन केलं, त्यांच्यावर आज भरसभेमध्ये विरोध करत असताना आंदोलकांचा हा अ, त्यांच्यावरती पडलेला छापा असेल, हा खूप मोठा धक्का देऊन जातो. संपूर्ण आयुष्यभर करिअरवर पॉलिटिकल केलेल्या आज बड्या नेत्यावर आज आंदोलकांनी विरोध केलेला आणि त्यांना भरसभेमध्ये प्रश्नोत्तर केलेले असताना आज त्यांचा हा अपमान म्हणावा लागेल आणि चव्हाण समर्थकांवरती दुःखाचा डोंगर कोसळला म्हणावा लागेल. त्यांच्या चाहत्याचा आज मोठा अपमान झालेला आपण पाहतोय. आपण एकीकडे पाहिलं तर चीनमध्ये जे चित्र झालं ते चित्र कुठेही होऊ नये हीच अ, सर्वांची अपेक्षा असते. परंतु दुर्दैवाने आज अ, ग- अ, जे समाज आहे, जे गृहस्थ आहेत, नागरिक आहेत, ते आज सुशिक्षित झाले आहेत, सावध झालेले आहेत आणि सोशल मीडियामुळे आज सर्वांना कुठे काय चाललं आहे, नवनवीन अपडेट्स काय असतील त्या सर्वांना समजत आहेत. त्यामुळे आता कोणीही अडाणी, अज्ञानी, अशिक्षित असं कोणीही राहिलेलं नाही. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये कोणतेही कामकाज असतील, ए आय मार्फत असतील, पॉलिटिकल असतील किंवा शासकीय सरकारी शाळा असतील, या संपूर्ण काही घडामोडी नागरिकांसमोर येत राहत आहेत. त्यामुळे काहीही चालत नाही. आमने सामने प्रश्नोत्तर होत आहेत, कोणी कोणाला भेला तयार नाही. समाज हा सुज्ञ झालेला आहे. स्थानिक संस्था ह्या नांदेडमध्ये आणा, मुलाबाळांचं कल्याण होईल, मातंग समाजाचं कल्याण होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अं, जेवढे काही अं, संविधान लिहिले त्यांनी समाजासाठी, देशासाठी, हितासाठी केलं आणि पुढे चालून नेते लोक काय करतायत हा प्रश्न उपस्थित केला आणि खळबळ माजली. नांदेड येथे चाललेला साहित्यरत्न अं, अण्णाभाऊ साठे यांच्या संमेलनामध्ये झालेला हा संपूर्ण राडा आपण डोळ्याने पाहतोय. नक्कीच अशोकराव चव्हाण यांच्या सभेमध्ये झालेला हा राडा, आंदोलकांनी केलेल्या घोषणाबाजी, आंदोलकांनी केलेले अं, तिथे अं, चर्चा, त्यांनी अं, समोरासमोर केलेले प्रश्न हे अशोक चव्हाणांना भाषण त्यांना करू दिलं नाही आणि त्यांना भाषण सोडून डायरेक्ट पुढील पॉईंटवरती जावं लागलं आणि सत्कार स्वीकारून संमेलनामध्ये संपूर्ण गोंधळ उडाला, संमेलनाला स्थगिती मिळाली. यामध्ये अनेकांनी अशोक चव्हाण यांच्या बाजूने मांडली तर अनेकांनी आंदोलकांच्या बाजूने बाजू मांडली. नक्की या संपूर्ण घटनेमध्ये आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशोकराव चव्हाण सोबत यांच्यासोबत जे सभेमध्ये घडलेलं वर्तन आहे ते योग्य आहे का, का काहीतरी चुकलं असेल? नक्की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आणि या व्हिडिओबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्या सभेमध्ये झालेल्या राड्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.